भैरवनाथ पतसंस्थेचा 6वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा होतो. अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. काय शुभेच्छा द्याल, काय सांगाल?
सर्वप्रथम नमस्कार. मी प्रियंका महेश शेळके, संचालिका, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर. आज खऱ्या अर्थाने नारायणगाव या शाखेचा भैरवनाथ पतसंस्थेचा आज 6वा वर्धापन दिन. त्यानिमित्ताने मी देखील आज इथे भेट देण्यासाठी आलेली आहे. ही जी संस्था आहे ही आपण सर्वांनाच ज्ञात आहे की या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे डायनामिक माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या संकल्पनेतून खरं तर साकारलेली आहे. आणि दादांचं जसं व्यावसायिक दृष्टिकोन आहे त्याच पद्धतीने सामाजिक दृष्टिकोन आहे, त्याच पद्धतीने खऱ्या अर्थाने अनेक व्यावसायिक असतील, शेतकरी बंधू भगिनी असतील आणि समाजामध्ये जे होतकरू तरुण तरुणी असतात त्यांना सातत्याने प्रेरणादायी असलेली ही संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून अनेक नाविन्यपूर्ण योजना खऱ्या अर्थाने दादा सामाजिक बांधिलकी जपत राबवतच असतात. आणि जसं आपण इतर कुठल्याही बँकेमध्ये जातो तसंच त्याचप्रमाणे भैरवनाथ पतसंस्थेच्या माध्यमातून देखील अनेक जे आपण मेनली कुठली बँक म्हटली किंवा संस्था म्हटली तर सर्व्हिसेस हा मेन त्याचा पाया असतो की जशी सर्व्हिस मिळते त्याच्यानुसार कस्टमरची जोडणी केली जाते. आज जर आपण पाहिलं तर ह्या संस्थेचा 6वा वर्धापन दिन अशा दादांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास 17 शाखा या कार्यरत आहेत आणि सर्व शाखांमध्ये जर आपण बघितलं तर आपल्या ह्या कस्टमरचा सभासद असतील, ठेवीदार असतील, कर्जदार या सगळ्यांचाच प्रतिसाद हा उदंड आणि अतिशय समाधानकारक आहे. आपण जर बघितलं तर 6 वर्ष झालेली ही संस्था 20 कोटीच्या आसपास पोहोचलेली आहे आणि उत्तरोत्तर काळात देखील भैरवनाथ पतसंस्थेची जी वाटचाल आहे ती आपण बघितली तर 17 शाखांचा जो कारभार आहे तो जवळपास 1000 कोटींच्या आसपास पोहोचलेला आहे. हा टप्पा निश्चित दादांच्या मार्गदर्शनाखाली पुढच्या काळामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीने, म्हणजे मी 1,500 ते 2,000चं उद्दिष्ट दादांचं देखील असेल त्या पद्धतीमध्ये ही संस्था प्राप्त करेल. इथलं जेव्हा जेव्हा आम्ही येतो एक सभासद म्हणून, ठेवीदार म्हणून किंवा कर्जदार या रूपाने, त्यावेळेला आम्ही बघतो की संस्थेशी सगळ्यात संचालक मंडळ असतील, हे सर्वच अधिकारी कर्मचारी वर्ग यांची जी बांधिलकी आहे ती ग्राहकांच्या प्रती अतिशय उत्कृष्ट असते. त्यामुळेच आम्हाला देखील पुन्हा पुन्हा या संस्थेमध्ये यावं आणि आपले जे काही अपेक्षित व्यवहार आहेत ते करावेसे वाटतात. म्हणून या संस्थेला पुढील काळामध्ये मी खूप खूप शुभेच्छा देईल. संस्था भरभराटीस येवो आणि तसंच माझ्या शेतकरी आणि बळीराजाची इडापिडा टळावी आणि त्यांची देखील या संस्थेच्या माध्यमातून वृद्धी व्हावी. अनेक अनेक उद्योजक या आपल्या पर्यटन जन्य जुन्नर तालुक्यामध्ये पुढील काळामध्ये उभारीस यावे याच माध्यमातून दादांकडे देखील दादांना प्रथमतः खूप खूप शुभेच्छा देते. सर्व संचालक मंडळाला मनापासून शुभेच्छा देते आणि अशीच ही आपली जी नाळ आहे ही जोडलेली राहो याच मनापासूनच्या शुभेच्छा कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या वतीने, आमच्या धनगरवाडी ग्रामपंचायतच्या वतीने आणि तालुक्यातील तमाम कष्टकरी माता भगिनींच्या वतीने देते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भैरवनाथ पतसंस्थेचा सहावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा होतोय. काय शुभेच्छा द्याल, काय सांगाल?
भैरवनाथ सहकारी पतसंस्था माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने संस्थेला हार्दिक शुभेच्छा आणि संस्थेची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो. संस्थेचे असेच कार्य चांगले आणि जोमाने चालू द्या, हीच सदिच्छा आमच्या कुटुंबातर्फे आणि परिवारातर्फे.
भविष्यात आज भैरवनाथ पतसंस्थेचा सहावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा होतोय. काय शुभेच्छा द्या या सगळ्या कार्याला?
खरं तर खासदार माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी समाजकारण आणि राजकारण करत असताना राजकारणात येण्यापूर्वी भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना केली आणि मला वाटतं आज पुणे जिल्ह्यात नाही तर मुंबईमध्ये देखील या संस्थेच्या शाखा कार्यरत आहेत. आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्यावरती लोकांचा असलेला विश्वास आणि त्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांच्या, अब्जावधी रुपयांच्या ठेवी या पतसंस्थेमध्ये आहेत. नारायणगावची शाखा 2019 साली म्हणजे 15 जून 2014 जून ना 14 जून 2019 साली आपल्या सगळ्यांचं आध्यात्मिक वैभव आदरणीय परमपूज्य मौनी बाबाजी यांच्या हस्ते आणि दादांच्या उपस्थितीत संपन्न झालेला आहे. मला वाटतं 6 वर्षामध्ये या संस्थेने खूप चांगली अशी कामगिरी या परिसरामध्ये केलेली आहे. व्यापाऱ्यांचा विश्वास संपादन करून, शेतकऱ्यांचा विश्वास संपादन करून जवळजवळ 20 कोटीपर्यंतचे ठेवी जमवलेत आणि कर्ज पुरवठा देखील त्या पटीत केलेला आहे. वायकर मॅडम आणि आमचा सगळा स्टाफ भैरवनाथ पतसंस्थेचा खूप चांगल्या पद्धतीनं सेवा देण्याचं काम करतोय. आदरणीय दादांचं नेतृत्व या पतसंस्थेला आहे आणि या पतसंस्थेच्या माध्यमातून आवश्यकता असलेल्या गरीब दुबळ्या उद्योजकांना, छोट्या छोट्या उद्योजकांना, महिला उद्योजकांना कर्ज पुरवठा करण्याचं काम देखील या निमित्तानं होतंय. एक चांगली आर्थिक संस्था या परिसरामध्ये आपल्या काम करते याचा निश्चितपणानं आनंद आहे. मी माझ्या वतीनं, शिवसेना परिवाराच्या वतीनं या पतसंस्थेच्या भविष्यकालीन आर्थिक वाटचालीसाठी मनापासूनच्या शुभेच्छा देतो.
पतसंस्था या ग्रामीण भागाचा कणा आहे. या दृष्टीने ही नारायणगावमध्ये भैरवनाथ एकमेव शाखा आहे. तर काय अपेक्षा व्यक्त करावं, काय सांगाल आपण?
असं आहे, नारायणगावची एकमेव शाखा जरी भैरवनाथची असली तरी परंतु ज्यांना ज्यांना गरज लागेल, चांगली कागदपत्र असतील तर 100% पतपुरवठा किंवा कर्ज पुरवठा केला जातो. आणि दादांना मी काही सांगणं गरजेचं आहे असं मला वाटत नाही. दादांनी इकडची गरज ओळखली. नारायणगावमध्ये मला वाटतं 40पेक्षा जास्तीच्या पतसंस्था आहेत, परंतु त्यामध्ये देखील भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्था खूप चांगल्या पद्धतीनं काम करते आणि सेवा देण्याचं काम करते.
म्हणून भैरवनाथ संस्था नारायणगाव शाखेचा 6वा वर्धापन दिन साजरा होतो, काय शुभेच्छा द्याल, काय सांगाल?
खरं तर आजचा 6वा वर्धापन दिन संपन्न होत असताना संस्थेला भेट दिली असता अतिशय चांगली चाललेली संस्था, खरं तर नारायणगावसारख्या ठिकाणी संस्थांचं जाळं आहे, स्पर्धा आहे, पण आपण पाहतोय की भैरवनाथ पतसंस्था माननीय माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांची संस्थापक अध्यक्ष आहे आणि सातत्यानं दादांचं संस्थेवर बारीक लक्ष आहे आणि संस्था ह्या कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्र आहे आणि अनेक शाखा आहेत, त्यामधली ही नारायणगाव शाखा गेली 6 वर्ष काम करत असताना मग सर्वसामान्य लोक असतील, शेतकरी बांधव असतील, व्यापारी असतील, छोटे उद्योगधंदे असतील, याला सातत्यानं सहकार्य करण्याचं आणि मदत करण्याचं काम संस्थेने सर्वसामान्य माणसाला उभं करण्याचं काम केलेलं आहे. आणि एक चांगली संस्था म्हणून काम करत असताना हा जो लोकांचा जो मनातला विश्वास आहे, पैसे कुठल्या संस्थेत ठेवायचं, कारण हे लोकांचे पैसे असतात, संस्थेला विश्वास ठेवून एक दादांवर असणारा लोकांचा विश्वास म्हणून लोक भैरवनाथ संस्थेमध्ये ठेवी या ठिकाणी ठेवतात, ठेवीदारांना चांगलं त्या ठिकाणी व्याजदर मिळतोय. आणि हे सर्व करत असताना जवळजवळ आज नारायणगाव शाखेने 12 कोटीच्या वर टप्पा गाठलेला आहे ठेवींचा आणि जवळजवळ 8 ते 9 कोटी रुपये कर्ज वाटप आहे. म्हणजे अतिशय चांगली संस्था, हे नुसतं वाटपही केलं नाही तर वसुलीसुद्धा संस्थेची चांगली आहे आणि म्हणून हे चांगलं चाललेल्या कामकाजाला त्या संस्थेला आज त्यांच्या वर्धापन निमित्त मनापासून शुभेच्छा देत असताना या संस्थेचे म्हणजे संस्थापक अध्यक्ष दादांच्याही मनापासून या ठिकाणी दादांनाही मनापासून शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा या संस्थेला मनापासून शुभेच्छा देतो, थांबतो.
पुणे जिल्ह्यातील अग्रगण्य असलेली भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्था शाखा नारायणगावचा आज 6वा वर्धापन दिन साजरा होत आहे. या भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज 6 वर्ष पूर्ण होत आहे. ते 6 वर्ष पूर्ण होत असताना या शाखेचा एकूण व्यवसाय 20 कोटींपर्यंत झालेला आहे. या व्यवसाय करत असताना यामध्ये ठेवी असतील, कर्ज वाटप असतील, जे काही ग्राहकांची इथल्या काही ठेवीदारांची, खातेदारांची, छोटे छोटे व्यावसायिकांची जी काही गरज ओळखता आदरणीय दादांनी इथे नारायणगाव म्हणजे जुन्नर तालुक्यातले जे काही व्यापारी आहेत त्यांची गरज ओळखता दादांनी इथे पतसंस्था एकदम व्यवस्थितपणे दादांचं काटेकोरपणे लक्ष असतं, त्या पद्धतीने त्या सुविधा देण्याचं काम भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्थेने केलेलं आहे. भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्था 1989 साली स्थापन होऊन या पतसंस्थेचा एकूण व्यवसाय 950 कोटींचा झालेला आहे. ह्या सर्व गोष्टींमध्ये हा व्यवसाय करत असताना केवळ नफा कमवणे हा कधी उद्देशच ठेवलेला नाही भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्थेने. तर काही सामाजिक उपक्रम असतील तर त्यामध्ये कोविड काळामध्ये एवढी प्रचंड महामारी आली असताना किराणा वाटप असेल, कुठे कोविड सेंटरला कुठले काही औषधांची उपलब्धता असतील, त्या पद्धतीचं किट पुरवण्याचं काम भैरवनाथ नागरिक सहकारी पतसंस्थेने केलं आहे. तसेच शालेय गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तू असतील, तसेच कुठे आपत्ती आली तर त्या ठिकाणी मदत करण्याचं काम नेहमी भैरवनाथ पतसंस्थेने केलेलं आहे. तसेच संस्थेने सोने तारण कर्ज 15 मिनिटांमध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. वाहन तारण कर्जाच्याही आणि कमीत कमी व्याजदरामध्ये सुविधा उपलब्ध केलेल्या आहे. आज जवळजवळ भैरवनाथ नागरिक सहकारी पतसंस्था ही बँकेच्या तोडीस सेवा देते. त्यात NEFT असेल, RTGS असतील, दैनंदिन आपले कलेक्शन्स असतील, लॉकर सुविधा असतील, या सुविधांचा लाभ देत आहे आणि ते ग्राहकही वेळोवेळी घेत आहेत. ग्राहकांनी जो भैरवनाथ नागरिक सहकारी पतसंस्थेवर विश्वास दाखवलेला आहे, या विश्वासावरती भैरवनाथ पतसंस्थेने उच्च भरारी घेतलेली आहे. अशा सुविधा भैरवनाथ नागरिक सहकारी पतसंस्था पुढच्या काळामध्ये देण्याचं काम करणार आहे. आपण या भैरवनाथ नागरिक सहकारी पतसंस्थेवर जो विश्वास टाकलेला आहे, असेच पुढे पण भैरवनाथ पतसंस्थेच्या माध्यमातून अनेक सामाजिक तसेच ग्राहकांच्या सेवेसाठी संस्था अशीच कार्यरत राहणार आहे.